खेबवडे येथे उज्ज्वला गॅस वाटप व जनसेवा आरोग्य शिबिराचे आयोजन. कोल्हापूर. माननीय आमदार अमल महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संदीप प्रकाश पाटील यांच्या अथक प्रयत्नातून खेबवडे गावात प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेत अंतर्गत दोनशे सात लाभार्थ्यांना गॅस कनेक्शनचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य धीरज चंद्रकांत मगदूम, विकास पाटील, पवन जोंधळे, अमोल कोरे तसेच अनेक ग्रामस्थ, लाभार्थी, नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमावेळी जनसेवा आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये नागरिकांसाठी आधार कार्ड दुरुस्ती, विविध ऑनलाईन सेवा व आरोग्य.